स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातील कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलीस प्रशासन सर्वतोपरी प्रयत्न करणार असल्याचा इशारा नूतन पोलीस उपाधीक्षक विक्रांत गायकवाड यांनी दिलाय. शहरातल्या वाढत्या गुन्हेगारीवर अंकुश ठेवण्यासाठी तसंच नागरिकांना सुरक्षित वातावरण मिळावं यासाठी आवश्यक ती सर्व पावलं उचलली जाणार असल्याचं प्रसारमाध्यमांशी त्यांनी बोलताना सांगितलं. शहरात कायदा हातात घेणाऱ्या कोणत्याही व्यक्तीला पोलिसांनी अजिबात सूट न देता कठोर कारवाई करून अद्दल घडवली जाईल असं गायकवाड यांनी ठामपणे सांगितलं. विशेषतः नागरिकांच्या दैनंदिन जीवनावर परिणाम करणाऱ्या गुन्हेगारी प्रवृत्ती आणि बेकायदेशीर कृत्यांवर पोलीस विभागाची नजर राहील. कायदा मोडणाऱ्या व्यक्तींना कोणतीही दया न दाखवता त्यांच्यावर गुन्हे दाखल करून कारवाई केली जाईल असा इशाराही त्यांनी दिला. त्याचबरोबर गायकवाड यांनी सांगितलं की शहरातील गुन्हेगारीचं मूळ असलेले सर्व प्रकारचे दोन नंबरचे धंदे पूर्णपणे बंद करण्यासाठी मोहीम राबवली जाईल. जुगार, मटका, बेकायदेशीर मद्य विक्री, अंमली पदार्थ तस्करी आणि विक्री यांसह गैरकायदेशीर व्यवसायांवर सातत्यानं धाडसत्र घेतली जातील. या कारवाईत कोणताही खंड पडणार नाही, तर ती आणखी तीव्र करण्यात येतील असं त्यांनी नमूद केलं. पोलीस विभागानं शहराच्या विविध भागांमध्ये गस्त, नाकाबंदी तसंच गुप्त पाळत वाढवण्याचं नियोजन केलं असून नागरिकांच्या तक्रारींवर तत्काळ प्रतिसाद दिला जाईल. कायदा आणि सुव्यवस्था राखणं हे पोलिसांचं प्राधान्य असून त्यासाठी सर्वतोपरी उपाययोजना केल्या जाणार असल्याचं देखील त्यांनी सांगितलं. दरम्यान नूतन पोलीस उपाधीक्षकांनी नागरिकांना आवाहन केलं की कायद्याचं पालन करणं ही प्रत्येकाची जबाबदारी असून शहर गुन्हेगारी मुक्त करण्यासाठी सर्वांनी पोलीस प्रशासनाला सहकार्य करावं. गुन्हेगारी विरोधात एकत्रितपणे उभे राहिल्यास सुरक्षित शांततामय इचलकरंजी घडवता येईल असा विश्वास त्यांनी पत्रकारांशी बोलताना व्यक्त केला.